Ichalkaranji महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील सर्वच भागांमध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू असून विविध पक्षाकडून वेगवेगळ्या पद्धतीने मतदारांपर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न होत आहेत. त्याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक 8 मध्ये महायुतीकडून धार्मिक स्वरूपात वेगळ्या आणि लक्षवेधी प्रचाराचे आयोजन करण्यात आले. या अनोख्या प्रचार पद्धतीमुळे परिसरात चर्चेला उधाण आले आहे. मोसमी आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत भागातील प्रत्येक गली व कॉलनीतून भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. गांधी पुतळा व हनुमान मंदिर येथून या रॅलीची सुरुवात करण्यात आली. रॅली दरम्यान ठिकठिकाणी महिलांनी औक्षण करून उमेदवारांचे सहर्ष स्वागत केले. ओवी, भजने तसेच विविध भक्तिगीते गायन करण्यात आल्याने संपूर्ण प्रभागात भक्तिमय आणि उत्साही वातावरण निर्माण झाले होते. धार्मिक वातावरणात पार पडलेल्या या प्रचारामुळे नागरिकांमध्ये आपुलकी व विश्वासाची भावना अधिक दृढ झाल्याचे दिसून आले. प्रभाग क्रमांक 8 मधील महायुतीचे उमेदवार रूपा उदय बुगड, श्वेता मोहन मालवणकर, परिसनाथ मल्लू घाट आणि रवींद्र वसंत माने यांना या प्रचारादरम्यान नागरिकांकडून उत्स्फूर्त व सकारात्मक प्रतिसाद मिळाला. उमेदवारांनी मतदारांशी थेट संवाद साधत प्रभागातील विकास कामे, मूलभूत सुविधा आणि भविष्यातील नियोजन याबाबत आपली भूमिका मांडली. या प्रचार रॅलीत नजमा शेख, उदय बुगड, जयेश बुगड, मोहन मालवणकर यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते व पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धार्मिक आणि सामाजिक सलोख्याचा संदेश देणाऱ्या या प्रचारामुळे प्रभाग 8 मध्ये महायुतीच्या प्रचाराला वेगळीच रंगत प्राप्त झाली.